एक ब्रेकिंग न्यूज समोर येते अजित पवारांसंदर्भातली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे खंदे समर्थक आमदार anna bansode यांच्या होर्डिंगवरून आता राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह गायब झालंय. पिंपरी विधानसभा मतदारसंघात अण्णा बनसोडेंच्या कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी खरं तर हे बॅनर्स लावलेत. आपले अण्णा पिंपरीत पुन्हा असा आशय या होर्डिंगवर लिहिण्यात आलाय. तर या होर्डिंगवर घड्याळ चिन्ह मात्र नाहीये. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर anna bansode वेगळा निर्णय घेणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. एकूणच अजित पवारांना आता धक्क्यांवर धक्के मिळत आहेत. त्यातच एक नाव पुन्हा ऍड होणार का हे पाहणं आगामी काळात अतिशय महत्त्वाचं असणार आहे. एक ब्रेकिंग न्यूज समोर येते अजित पवारांसंदर्भातली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे खंदे समर्थक आमदार anna bansode यांच्या होर्डिंगवरून आता राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह गायब झालंय. पिंपरी विधानसभा मतदारसंघात अण्णा बनसोडेंच्या कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी खरं तर हे बॅनर्स लावलेत. आपले अण्णा पिंपरीत पुन्हा असा आशय या होर्डिंगवर लिहिण्यात आलाय. तर या होर्डिंगवर घड्याळ चिन्ह मात्र नाहीये. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर anna bansode वेगळा निर्णय घेणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. एकूणच अजित पवारांना आता धक्क्यांवर धक्के मिळत आहेत. त्यातच एक नाव पुन्हा ऍड होणार का हे पाहणं आगामी काळात अतिशय महत्त्वाचं असणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.